नमस्कार, भाग्योदयमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज एका नजरबाधा, आता नजरबाधा ह्या विषयावर आपण आजचा जो आपला टॉपिक आहे आहे तर त्या नजरबाधा आणि त्याच्यावरचे उपाय यावर आपण बोलणार आहोत. नवीन वस्तू घरामध्ये आणली किंवा गाडी घेतली असेल, घर बांधलं असेल, लग्न आपल्या घरामध्ये सोहळा झाला असेल, तर बऱ्याच लोकांना ते बघवत नाही. मग ते आपली भावकी असेल, नातेवाईक असतील, अगदी जवळचे असतील, लांबचे असतील, किंवा आपले हितशत्रू तर आहेतच, आणि काही आपल्या जवळच्या मित्रांना सुद्धा काही गोष्टी बघवत नाही. मग बघवत नाहीत हे इथंपर्यंत ठीक असतं, परंतु दृष्टीदोष, नजरबाधा हा त्यावेळेला तात्काळ आपल्याला तो लागतो आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला नंतर भोगावे लागतात. आणि याचा अनुभव मला वाटतंय आपल्यातले बरेचसे जण लोक घेत असतात. तर याच्यावर आपण उपायही भरपूर करतो. अगदी घराला रुद्राक्षांचं तोरण बांधणं असेल, उतारा कोणता तरी टाकणं असेल, किंवा घरामध्ये त्या पद्धतीची उपासना असेल, या गोष्टी आपण शंभर टक्के करत असतो. आज मी एक छोटासा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर करायचं काय, घरातील कर्त्या पुरुषाने नारळ घ्यायचा आहे, मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे, सोललेला नारळ घ्यायचा, मारुतीच्या जवळच्या आपल्या गावातल्या मंदिरामध्ये जायचं, तो नारळ असा धरायचा, पुढं पुढे शेंडी असावी, त्या मारुतीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता कर्ता पुरुष म्हटल्यानंतर जर ज्येष्ठ ज्येष्ठांना जर तसं जमत नसेल तर घरातील मोठा भाऊ वगैरे असेल किंवा मोठा मुलगा असेल, पण हा पुरुषाने करायचा उपाय आहे. तर मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं, अकरा प्रदक्षिणा करायच्या, अकरापेक्षा जास्त तुम्ही कितीही प्रदक्षिणा करू शकता. प्रदक्षिणा झाल्यानंतर मारुतीच्या मंदिरामधलाच अंगारा त्या आपल्या नारळावर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तो नारळ घरी घेऊन यायचा आहे. घरी घेऊन आल्यानंतर तोच नारळ आपल्या संपूर्ण घरामधून फिरवायचा. नारळ फिरवून झाला घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये, फक्त संडास आणि बाथरूम ह्या दोन गोष्टी एक्सेप्ट करा. तर घरामधून फिरवून झाल्यानंतर बाहेर जायचं आहे आणि रस्त्यावर किंवा एखाद्या दगडावर तो नारळ एका फटक्यात तो फोडायचा आहे. मग हा उपाय किती वेळा करायचा आहे, तर सुरुवातीच्या टप्प्यात एक पाच शनिवार तुम्ही करू शकता, त्याच्यानंतर महिन्यातून एक दिवस हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे मित्रांनो घरामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे जे निगेटिव्ह एनर्जीपासून होणारे त्रास आहेत ते त्रास शंभर टक्के कमी होतात, दृष्टीदोष कमी होतो, नजरबाधा शंभर टक्के कमी होते. हा उपाय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. हां, आणि आणखीन एक गोष्ट राहिली. आता आपण बघतोय की लग्न झाल्यानंतर आपण जे जोडपं असतं गावाच्या मध्ये ज्यावेळेला प्रवेश करतो त्यावेळेला आपण सुरुवातीला त्यांना आपल्या ग्रामदैवताला असेल किंवा इतर देवतांना असेल किंवा आपल्या घराशेजारचे ज्या देवता असतात, देवी वगैरे असतात, तर त्यांच्याकडे आपण त्यांना जातो दर्शनासाठी. तर सर्वप्रथम मित्रांनो, कसल्याही परिस्थितीत आपल्या गावच्या वेशीवर असणारा आपला मारुती हा प्रथम दर्शन घ्यायचा विषय आहे. मारुतीचं दर्शन जोडप्याने गावात आल्यानंतर प्रथम मारुतीचंच दर्शन घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर मग तुम्ही कुठल्याही देवाला तुम्ही जा, त्याचाही तुम्हाला शंभर टक्के लाभ होईल. धन्यवाद.